बोला. जय श्रीराम. आज मी आलो आहे सदाशिवनगरला. सदाशिवनगरला आमची भेटगाठ आज आम्ही BRSचे तालुका अध्यक्ष सन्माननीय अशोकजी भोसले साहेब आणि BRS अल्पसंख्याक नाही पण ते OBC मोर्चाचे अध्यक्ष आहेत सन्माननीय शंकरराव बनकर साहेब. शंकरराव बनकर साहेब, मी ह्या दोन्ही व्यक्तींचं खासदारांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करतो. आत्ता माझी त्यांची चर्चा झाली. चर्चेमध्ये त्यांनी खासदारांच्या कामावर प्रभावित होऊन या भागाचा विकास व्हावा म्हणून खासदारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. त्याबद्दल मनपूर्वक त्यांचे आभार. आता सन्माननीय तालुका अध्यक्ष अशोकजी भोसले साहेब आपलं मत या ठिकाणी व्यक्त करतात.
खासदार हे अतिशय चांगले चांगले व्यक्तिमत्व आहे. त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे काम केलेलं आहे आणि असा खासदार होणे कोणा शक्य नसल्यामुळं आम्ही BRS पक्ष खासदार साहेब व BJPला जाहीरपणे पाठिंबा देतो.
या ठिकाणी OBCLचे अध्यक्ष शंकर साहेब.
चांगलं काम आहे BJPचं, त्यामुळे गेल्या वर्षी बी आम्ही त्यांनाच मतदान केलं होतं. ह्या वर्षी बी आम्ही त्यांच्याच पाठीमागं आहे आणि चांगलं त्यांचं हे आहे, कामाची भूमिका चांगली आहे, चांगलं बोलते, चांगलं हे करते. म्हणजे असं काय नाही की त्यांच्या मागं पाठीशी आम्ही खंबीरपणे भक्कमपणे उभा आहे.
लवकरच तालुक्याची बैठक ते लावणार आहेत. त्या बैठकीला पक्षाच्या वतीने आम्ही सगळे उपस्थित राहून त्यांची यंत्रणा उभी करून तालुक्यामध्ये माळशिरसमध्ये आपण मोठ्या संख्येने मतदान घेण्यासाठी कटिबद्ध आहोत. मला विश्वास आहे की माळशिरसमध्ये सुद्धा भाजपने घेतल्याशिवाय राहणार नाही.